अनमोल रामनानी शिंदे गटातून निवडणुकीच्या रिंगणात. अहिल्यानगर शहरातील तरुण सामाजिक कार्यकर्ते अनमोल रामनानी हे सध्या नगरच्या राजकारणात मोठ्या चर्चेचा विषय ठरत आहे. शहरातील प्रभाग क्रमांक पाच मधून ते आगामी अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीत शिंदे गटाकडून उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याची अधिकृत घोषणा त्यांनी केली आहे. जनतेशी थेट संपर्क, सामाजिक बांधिलकी आणि कामाच्या माध्यमातून ओळख निर्माण करणारा हा तरुण चेहरा केवळ पैशाच्या बळावर नव्हे तर लोकांच्या विश्वासाच्या जोरावर निवडणूक लढवणार असल्याचे रामनानी यांनी स्पष्ट केले आहे. रामनानी म्हणाले, प्रभाग क्रमांक पाच मध्ये गेल्या अनेक वर्षांपासून कोणतेही ठोस काम झालेले नाही. नागरिकांच्या आग्रहाखातर आणि त्यांच्या प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी मी निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहे. शिंदे गटाच्या माध्यमातून नागरिकांचे प्रश्न सोडवून प्रभागात विकास निधी आणण्याचा माझा निर्धार आहे, असे त्यांनी सांगितले. रामनानी यांच्या या निर्णयामुळे स्थानिक राजकीय वर्तुळात नवा उत्साह निर्माण झाला असून तरुणांमध्येही चांगला प्रतिसाद मिळत आहे. त्यांच्या मागे प्रभागातील नागरिक आणि मोठ्या तरुणाचा ताफा असल्याचे दिसून येत आहे.